श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. आयुष्यात सर्व दरवाजे बंद झाले तरी स्वामींच्या हृदयाचा दरवाजा कायम उघडा असतो. अपेक्षा ठेवायची असेल तर स्वामींकडे ठेवा, इतर लोकांकडे ठेवू नका. एकटे असाल तर स्वामींना स्मरण करा, दुःखी असतील तर स्वामींना स्मरण करा, अडचणीत असतील तर स्वामींना स्मरण करा. कारण अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. स्वामींची मनापासून भक्ती करणाऱ्या प्रत्येकाला ते कोणत्या ना कोणत्या प्रकारे प्रचिती देत असतात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जो माझी अनन्य भावाने भक्ती करतो त्याच्या योगक्षेम मी स्वतः वाहतो. आळशी माणसाचे तोंड पाहू नये. शेत पिकवून खा आणि मिळेल त्यात संतुष्ट राहा. जा, तुझे अपराध माफ केलेत, यापुढे सावधगिरीने वाग. भिवू नकोस, पुढे जा, संकट दूर होतील. प्रत्यक्ष काळ तेथे आला तरी तुझ्यासाठी आम्ही त्याचा प्रतिकार करू. आमचे नामस्मरणात घालवा, मोक्ष मिळेल. मी सर्वत्र आहे, परंतु तुझ्यासाठी येथे आलो. आता निर्धास्त राहा. हम गया नहीं, जिंदा है. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या येत असतात. म्हणजे आपण मेहनत तर करतोय, कष्ट तर करतोय, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळत नाही. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये पैसे तर येतात, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये स्थिर राहत नाही. त्यामुळे आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होतात, कटकटी होतात, आजारपण असेल किंवा नवरा बायकोचं पटत नसेल, मुलांचं पटत नसेल, मुलं खूप शिकली आहेत आप आपली पण त्यांना मनासारखी नोकरी मिळत नसेल, जर मुलं लग्नायोग्य झाली आहेत तर त्यांची मुलांची लग्न जुळत नसतील किंवा खूप म्हणजे व्यवसाय करण्याकरता खूप प्रयत्न करतात, कष्ट करतात, पण व्यवसायामध्ये यश नाही मिळत. तर अशा अनेक प्रकारच्या समस्या ज्या आपल्या जीवनामध्ये येतात त्या आपण आपल्या स्वामींजवळ जाऊन उभे राहतो आणि त्यांना बोलतोसुद्धा की स्वामी, माझ्याच नशिबात असं का, मी एवढी मेहनत करतो, एवढे कष्ट करतो, पण मला माझ्या नशिबाची साथ ही का मिळत नाही आहे. अशा रीतीने सुद्धा आपण जे स्वामींकडे तक्रारही करत असतो. पण आपल्याला स्वामींची भक्तीही करायची आहे, स्वामींची सेवाही करायची आहे, पण त्याचबरोबर आपल्याला काही उपाय देखील करायचे आहेत, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहील. तर ह्या सर्व समस्यांपासून मुक्ती मिळण्याकरता आपण अतिशय प्रभावी असा उपाय करणार आहे. त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील.
आपण सर्व स्वामी भक्त आपण दररोज सकाळ संध्याकाळ tarakmantra हे म्हणत असतो. tarakmantra शब्दातच त्याचा अर्थ दडलेला आहे. तारक म्हणजे तारून नेणारा, प्रत्येक संकटातून वाचविणारा, कोणत्याही संकटातून दुःखातून तारून नेणारा मंत्र म्हणजेच tarakmantra. हा मंत्र म्हणजे साक्षात स्वामींचे चमत्कारिक बोल आहेत. आज प्रत्येक व्यक्तीला काही ना काही चिंता आहे. कोणी आजाराने त्रस्त आहे, कोणावर काही संकटे आले आहेत, तर कोणी काळजीत आहे. अशा वेळी ही सर्व संकटे दुःखे तारण्यासाठी स्वामींनी हा tarakmantra आपल्याला दिला आहे. स्वामींच्या या तारक मंत्राला इच्छापूर्ती किंवा भयमुक्त मंत्र देखील म्हणतात. श्री स्वामींच्या तारक मंत्रामध्ये प्रचंड शक्ती आहे. खूप प्रभावी आणि प्रचलित अशा या तारक मंत्राचे नामस्मरण दररोज लाखो भाविक करत असतात. tarakmantra म्हणण्याकरता कोणतीही ठराविक वेळ नाही. ज्या रीती आपण स्वामींचं नित्य नामस्मरण करतो त्या रीते तुम्ही कधीही tarakmantra हे बोलू शकतात. आणि म्हणूनच आपल्याला हा tarakmantra म्हणताना एक अतिशय सोपा पण प्रभावी असा उपाय करायचा आहे. आपल्याला आंघोळ झाल्यानंतर जे आहे देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही दिवा कोणताही प्रज्वलित करू शकतो, तेलाचा, तुपाचा, जो तुम्हाला शक्य आहे तो दिवा आपल्याला देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. हा उपाय करताना आपल्या देवघरामध्ये स्वामींचा फोटो किंवा मूर्ती असणं गरजेचं आहे, कारण आपण सर्व स्वामी भक्त आहेत, त्याच्यामुळे प्रत्येकाच्या घरी स्वामींची मूर्ती किंवा फोटोही असणारच आहे. आणि आपण जेव्हा स्वामींची सेवा करतो तर असं नाही की आपल्यावर संकटही येणार नाही, पण आपल्यावर येणाऱ्या मोठ्यात मोठ्या संकटाला स्वामी आपल्याकरता अतिशय छोटं हे करून आपल्यापर्यंत पोचवत असतात. तर आता हा उपाय करण्याकरता आपल्याला एक ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि आपल्याला देवघरामध्ये बसायचं आहे. मा आसन घ्यायचं, आसनावर आपल्याला बसायचं आहे आणि हा जो ग्लास आहे तो आपल्याला आपल्या देवघ देवांसमोर ठेवून द्यायचा आणि त्या ग्लासवर आपला उजवा हात ठेवायचा आहे. आणि उजवा हात ठेवल्यानंतर आपल्याला अकरा वेळा स्वामींचं tarakmantra म्हणायचं आहे. जर तुम्हाला जास्त वेळ म्हणणं शक्य असेल तर तुम्ही जास्त वेळसुद्धा म्हणू शकता, तुम्ही एकावन्न वेळा बोलू शकता, तुम्ही एकशे आठ वेळा बोलू शकता. तुम्हाला जेवढं शक्य असेल तेवढं जास्त तुम्हाला tarakmantra हे बोलायचं आहे. tarakmantra म्हणून झाल्यानंतर आपल्याला स्वामींचं दर्शन घ्यायचं आणि आपल्या मनातली इच्छा आपल्याला स्वामींना बोलायची आहे. पण फक्त तुम्हाला एवढं लक्षात ठेवायचं आहे की आपण भरपूर हट्ट करतो की मला हे पाहिजेच, स्वामींना आपण बोलतो की जर आता मला घर घ्यायचं आहे तर मी बोलणार आहे स्वामींना की माझी इच्छा आहे की मला स्वतःचं हक्काचं घर मिळू दे, खूप प्रयत्न करेल त्याच्याकरता मी उपवास करते, व्रत करते, पण तरी काही केल्याने जर मला ते माझी इच्छा पूर्ण होत नसेल तर निराश होऊ नका.
कारण ज्या रीते एक आई आपल्या मुलाला नेहमी आपल्या मुलाचं चांगलं पाहते, त्याला जे त्याच्याकरता योग्य असेल तेच त्याला देते, त्याच रीते आपले स्वामी माऊलीसुद्धा जी आहे आपल्याकरता जे चांगलं असणार आहे तेच आपल्याला देणार आहे. आपल्याला आत्ता असं वाटत असेल की मी एवढे व्रत केले, वैकल्य केले, पूजा केली, पाठ केले, तरीसुद्धा मला स्वामींनी माझ्या मनासारखी इच्छा पूर्ण नाही केली. पण असा निराश होऊन हा मनात भाव आणू नका. असा विचार करा की ह्याच्यापेक्षाही काहीतरी चांगलं स्वामींनी आपल्याकरता ठरवलं असेल. आता आपण ह्या पाण्यावर जी सेवा केली आहे त्यामुळे ते पाणी अभिमंत्रित झालेलं आहे. तर हे जे तीर्थ आहे ते आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्यांना आपल्याला प्यायला द्यायचं. अगदी लहानातल्या लहान बाळापासून मोठ्यात मोठ्या माणसांपर्यंत प्रत्येकाला आपल्या घरातल्या सदस्यांना हे तीर्थ प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याच्या जीवनामध्ये एक सकारात्मकता प्रवाहित होईल. सर्वांना हे तीर्थ प्यायला दिल्यानंतर जे उरलेलं पाणी असेल ते आपल्याला आपल्या संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. शिंपडताना आपल्याला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत करत ते पाणी हे शिंपडायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे ती दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आता काही जण सांगतील की आम्ही ऑफिसला जातो, आम्ही नोकरी करता किंवा व्यवसाय करता बाहेर जातो, आम्हाला एवढा वेळ देवघरामध्ये बसून ही सेवा कर करायला जमणार नाही. तर तुम्ही कुठेही जात असतील, बसने जात असतील, ट्रेनने जात असतील किंवा ऑफिसमध्ये अगदी बसूनसुद्धा तुम्ही काही वेळ जरी तारक मंत्राचा जप केला आणि त्यानंतर तुमची इच्छा जी आहे ती स्वामींना सांगितली तरीसुद्धा स्वामी तुमची ती इच्छा नक्की पूर्ण करतील. फक्त कोणतीही सेवा किंवा उपाय करताना पूर्ण श्रद्धेने करा तर तुम्हाला त्याचा परिणाम खूप सुद्धा खूप चांगला हा मिळणार आहे. स्वामींचा tarakmantra अत्यंत प्रभावी आणि प्रचलित मानला जातो. असे मानले जाते की जो व्यक्ती स्वामी समर्थ मंत्राचा भक्तिभावाने आणि श्रद्धेने जप करतो त्याच्या मनातल्या सर्व इच्छा साक्षात स्वामी पूर्ण करतात. स्वामींच्या तारक मंत्रामध्ये खूप ताकद आहे. कधी कोणत्याही गोष्टीची भीती वाटत असेल तर या मंत्राचा जप करावा किंवा हा मंत्र ऐकावा. याने स्वामी सोबत असल्याची जाणीव होते आणि मनातील भीती नाहीशी होते. कारण स्वामी नेहमी सांगतात, हम गया नहीं हम जिंदा है. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, प्रत्येकांवर स्वामींची भरभरून कृपा हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.